शिरूर कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित झालात, मनपूर्वक सहर्ष स्वागत. या ठिकाणी केंदूर नगरीचे विद्यमान पोलीस पाटील सतीशजी गावडे आणि त्यांच्या समवेत सदरक्षणाय खल निग्रहणाय हा पवित्रा घेऊन आपले या ठिकाणी सर्व देशसेवेचं व्रत त्यांनी घेतलेलं आहे. असे सर्व पोलीस बांधवांचं सुद्धा या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत.
अत्यंत चुरशीची आणि श्वास रोखून धरा लावणारी कुस्ती समोर आली आहे. अडुसष्ट किलो वजन गटातील अत्यंत काटा लढत. दोन्ही पैलवान उंचीनं, वजनानं आणि तब्येतीनं सुद्धा सारखी, परंतु दमाखमाची कुस्ती कशाला म्हणतात? लढत, मेहनत आणि कष्टाच्या जोरावरती जो इथं टिकेल तोच अंतिम फेरीपर्यंत टिकेल. जो लढेल तो टिकेल. कोचिंग एक जणाने करा, पलीकडं रेड आणि ब्ल्यूचे कोच एक जणांनीच कोचिंग करा, विनंती. चला बाकीचे बाहेर चला, फक्त एक जण थांबा. वा, काय कुस्ती चालली. अरे वा, दोन दोन समसमान, दोघांना संधी आहे. प्रयत्नांची पराकाष्ठा जो करेल त्याच्या खात्यामध्ये गुणांची कमाई होईल. भारंदाज प्रयत्न जो करेल, प्रयत्नांच्या अंती परमेश्वर असतो. हरिवंशराय बच्चनजी आपल्या काव्यामधून सांगतात, लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. म्हणून प्रयत्न करावे लागतील, कोशिश करावी लागेल, तेव्हा विजय मिळतो. पैलवानकी आणि कुस्ती सोपी नाही.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक हर्षदजी शिंदे, तुषारजी लिमगुडे आपण उपस्थित झालात. आपलं समस्त ग्रामस्थ केंदूरकरांच्या वतीनं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत.
वा, चौदंडी चौदंडी केली जाते आणि वा लपेटाव. खासियत होती मुकुंद व्यायाम शाळेच्या अनिल बनकरची. महाराष्ट्र पोलीस सेवेमध्ये रुजू असणारे मुकुंद व्यायाम शाळेचे एकेकाळचे तुफानी पैलवान अनिल बनकर याची खासियत होती लपेट डाव. आणि या कुस्तीनं पोलीस सेवेमध्ये भरती करून घेतलं आणि आता पुणे शहर पोलीस काम करतात ते अनिल बनकर.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आमचे मार्गदर्शक सहाय्यक निबंधक अरुण साहेब साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत. विनंती असेल आपण या ठिकाणी मुख्य व्यासपीठावर येऊन स्थानापन्न व्हावं.
गुणफलक लाल तीन निळा आठ आणि दरम्यान तीस सेकंदाची विश्रांती. मी सांगितलं होतं दोन फेऱ्यांपर्यंत चालणारी, दोन राऊंड पर्यंत चालणार ही कुस्ती. जुने जाणते ज्येष्ठ अनेक मंडळी तो उपस्थित आहेत. पैलवान बघितला की कळतो कुस्ती होणार कशी. अटीतटीची आणि चुरशीची कुस्ती होणार हे मात्र नक्की. वेळेची समाप्ती, कुस्तीला पुन्हा प्रारंभ. महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये एक आदर्श घालून दिला या शिरूर तालुक्यानं. आणि त्या शिरूर तालुका केसरी कुस्ती स्पर्धेच्या धर्तीवरती जिल्ह्यामधील अनेक तालुक्यांनी आदर्श घेतला आणि खऱ्या अर्थानं कुस्तीला ऊर्जित अवस्था प्राप्त केली. या तालुक्याला अनेक कर्तबगार मंडळी, पैलवानकीवरती पुत्रवत प्रेम करणारी अनेक मंडळी एकत्र आली. अनेक अडचणी आल्या असतील, बाधाएं आती है आए, गिरे प्रलय की घोर घटाए, पाँवों के नीचे अंगारे, सर पर बरसे यदि ज्वालाए, निज हाथों में हंसते हंसते आग लगाकर जलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, कदम मिलाकर चलना होगा, अशी साक्षी देतात. ही एकता आणि अखंडता टिकून ठेवली शिरूरकरांनी खऱ्या अर्थानं.
या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं उद्योजक शंकर शेठ सुक्रे आपण या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून स्वागत.
ताबा घेतला, एक गुणांच्या फरकानं कुस्ती चालली, श्वास रोखून धरायला लावणारी कुस्ती आहे. वा, खालीवर खालीवर घर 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 कुस्ती फिरायला लागली. हा थरार शिरूर मल्ल सम्राट किताबाच्या कुस्ती स्पर्धेचा आहे.
कोण खाली कोण वर कळेना. आंतरराष्ट्रीय कुस्ती परिषदेने कॉस्ट्युम ठेवले रेड आणि ब्ल्यू, त्याच्या आधारे तरी कळतं. समान तब्येतीची अशी कुस्ती करा. कुस्तीला प्रारंभ नऊ आठ, लाल नऊ निळा आठ असा गुणफलक. अन्नापूर विरुद्ध शिरूर. ओम आणि विकास लढतायत, आपल्या आपल्या गावाचं वस्तादांचं आई वडिलांचं नाव मोठं करतायत. कौतुक येत्या आई वडिलांचं सुद्धा. आपुलिया हिता असे जो जागता, धन्य माता पिता तयांची या. कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटते देवा. देवाला सुद्धा हेवा वाटतो. अशी संतती, अशी पैलवानकी घडवणारी अशी पोरं तयार करा, घराघरामध्ये तयार करा. गावागावामध्ये तालमी होत्या पूर्वी. जुन्या आणि शहरातील आधुनिक तालमींचा इतिहास मला नक्की सांगेल. दरम्यान धोकादायक स्थिती. गुणफलक लाल नऊ निळा दहा स्थितीमध्ये. चुरास, जिद्द आणि चिकाटी, त्याचबरोबर विनयशीलता आणि नम्रता अंगी असावा लागतो. पैलवान मॅट सोडून जाऊ नका. पैलवान थांबा, मध्ये थांबायचं, बाहेर जायचं नाही. चालू कुस्ती. विनंती, विनंती हा शब्द पैलवानाला सज्जनाला कळतो. वारकरी संप्रदायातील अनेक टोपीवाले गंधावाले मंडळी तो उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत. आणि
या शिरूर कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं विलासजी साकोरे आपण या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. अण्णासाहेबजी ताठे आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, मनपूर्वक स्वागत. श्रीरंगजी ताठे स्वागत.
वा, सम समान दोघांना सुद्धा दहा बारा काय गुणफलक चाललाय. अशी कुस्ती, गुणांचा पाऊस पडतोय. जरा टाळ्या वाजवा बसलेली मंडळी, जरा जागे व्हा. कुस्ती बघा, रोमहर्षकता कशाला म्हणतात. जिद्द आणि चिकाटीचं प्रदर्शन, त्याचबरोबर डाव आणि प्रतिडाव करावा लागतो तेव्हा गुणफलक असा होतो दहा बारा. नाहीतर पॅसिव्हिटी आणि निगेटिव्हिटीवरती कितीतरी कुस्त्या चालतात. चुरास, खऱ्या अर्थानं चुरास.
या ठिकाणी या शिरूर केसरी कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं अभिजित अरुण साहेब साकोरे युवा उद्योजक यांच्याकडनं अकरा हजार रुपयाची देणगी प्राप्त झालेली आहे. साहेब आपलं सुद्धा या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं मनापासून मनपूर्वक सहर्ष स्वागत.
वा, आणि कौतुक आहे त्या पंचांचं. एन I S कुस्ती कोच कुलदीपजी यादव सर तिथं काम बघतायत. एन I S he degree असावी लागते, निपक्षपणे पाती निर्णय द्यावा लागतो, सत्य निर्णय द्यावा लागतो. सत्य संकल्पाचा दाता सखा भगवंता म्हटलंय पंचांना.
वा, अरे बाप रे बाप, टांग लावण्याचा आटोकाट प्रयत्न, पारणं फेडणारी कुस्ती. जरा टाळ्या वाजवा, जरा शेवटचे दोन सेकंद राहिले फक्त, टाळ्या वाजवा, प्रोत्साहन द्या. गुणफलक बघा जरा, लाईव्ह बघणारे सुद्धा आवर्जून बघा. बारा बारा आणि चार क्षण राहिलेत, सेकंद सुद्धा नाही, चार क्षण. विसल वाजेपर्यंत टाइम संपेल. गुणफलक बारा बारा आणि पंचांचा निर्णय, जरा थांबा. वा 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 वा, अशी कुस्ती शिरूर मल्ल सम्राट केसरी किताब कुस्ती स्पर्धा श्री क्षेत्र केंदूर संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्ट्यूम परिधान केलेला विकास पवार. थांबा जरा, खाली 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 खाली
हे पहा, नियमाकडे लक्ष द्या. गुणांची बरोबरी झाली हे ठीक आहे, परंतु लाल कुस्तीगीराचे दोन मिनिटं ऐक ना बाळा, मी काय सांगतो माझ्याकडे लक्ष दे जरा, दोन मिनिटं थांब, ऐकून घे, मग तू का चालव तुझं. बारा बारा गुण झालेले आहेत, परंतु त्या कुस्ती मेजर टेक्निक ॲक्शन आहेत. सहा वेळा दोन दोन घेतलेत आणि लालनं पाच वेळा दोन दोन आणि एक एक सिंगल पॉईंट आहे. हे मला मानायला शिका. निर्णय दिला का?
जरा. मारुती तात्या सातव आंतरराष्ट्रीय कुस्ती पंच यांच्यासाठी जरा टाळ्या वाजवा की मंडळी. अहो असे छोटे छोटे कुस्तीतले बारकावे फार अनुभवाने शिकावे लागतात. जरा टाळ्या वाजवा. सरांनी सांगितल्याप्रमाणे मेजर ऍक्शन म्हणजे सर्वाधिक अटॅक करून जास्त गुण मिळवलेले जेवढे ऍक्शन असतील त्या पैलवानाला विजय केलं जातं. अडुसष्ट किलो वजन गटामधील पुढची कुस्ती होईल स्वरूप साकोरे, यश चोरे. चला लगेच वरती. पहिला पुकार दोघांना सुद्धा. शुभम काळे, पृथ्वीराज शिंगाडे ओपन गटातील पैलवान तयार रहा. दोन कुस्त्यानंतर आपल्या कुस्ती लागणारे लगेच. स्वरूप साकोरे रेड कास्ट्यूम पहिला पुकार.